आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न, याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क: वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता: क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. Mobile number 9618870999. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha Arts. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंट्ससाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केलंय, तुम्ही पण करताय ना?
मतदारसंघाबाहेरील कार्यकर्त्यांनी निघून जावे. सांगली लोकसभा मतदारसंघात बाहेरील मतदारसंघातून आलेले राजकीय कार्यकर्ते, पक्ष कार्यकर्ते, सभेचे कार्यकर्ते, प्रचार कार्यकर्ते जे या मतदारसंघातील मतदार नाहीत, अशा व्यक्तींनी 5 मे रोजी सायंकाळी 6 वाजल्यानंतर मतदारसंघाबाहेर स्वतःहून निघून जावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले आहे. सांगली जिल्ह्यासाठी 7 मे रोजी मतदान होत असून निवडणूक प्रचाराचा कालावधी 5 मे रोजी सायंकाळी 6 वाजता संपणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात फिरती पथके व स्थिर संनिरीक्षण अधिक दक्ष आहे. 50,000 रुपयापेक्षा जास्त रक्कम किंवा मौल्यवान धातू, सोने, चांदी, भेटवस्तू जवळ बाळगणाऱ्या व्यक्तींनी सदर मालमत्तेसंदर्भातील कागदपत्रे जवळ बाळगावीत, असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. मतदानाच्या अगोदर 3 दिवसापासून मतदान समाप्त होण्यापूर्वीच्या 48 तासापर्यंत उमेदवाराच्या प्रचार मोहिमेची तीव्रता वाढत असल्यामुळे सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार कल्याण मंडप, कम्युनिटी हॉल, मंगल कार्यालय, लॉज, गेस्ट हाऊसची कसून तपासणी करण्याबाबतचे निर्देशही त्यांनी पोलीस प्रशासनाला दिले आहेत. मतदारसंघाच्या हद्दीवरील चेक पोस्टच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये कार्यरत पथकांच्या माध्यमातून मतदारसंघात येणाऱ्या वाहनांची तसेच कोणतीही व्यक्ती किंवा व्यक्तींचा समूह मतदारसंघातील असल्याची खात्री करण्यासाठी ओळखपत्रांची कसून तपासणी करण्यात येत आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने लाच देणे घेणे, उमेदवारांना, मतदारांना, कोणत्याही व्यक्तीला इजा पोहोचवणे, धमकावणे भारतीय न्याय संहितेच्या कलम 171 बी व कलम 171 C नुसार गुन्हा असून असे गुन्हे करणारी व्यक्ती 2 वर्षापर्यंतचा तुरुंगवास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही शिक्षा याप्रमाणे शिक्षेस पात्र असेल. जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयात तक्रार नियंत्रण कक्ष 24 तास सुरू आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने लाच देण्याघेण्याबाबत धमकावल्याबाबत कोणतीही माहिती मिळाली तर नागरिकांनी त्वरित 18002331801 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधून जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना माहिती द्यावी. तसेच CVIGIL ॲपवर फोटो व्हिडिओसह तक्रार दाखल करता येईल. तसेच 02332600185 या दूरध्वनी व 1950 या टोल फ्री क्रमांकावर देखील तक्रार दाखल करता येईल. नागरिकांना जिल्हा स्तरावरील तक्रार नियंत्रण कक्ष येथेही समक्ष तक्रार दाखल करता येईल. जिल्ह्यात येत्या 7 मे रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होत असून प्रत्येक मतदाराने मतदान करून लोकशाही समृद्ध करावी असे आवाहनही जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले आहे.